राजाचं नेतृत्व सर्वमान्य असं ने मी निश्चित सांगेन आता पन्नास वर्षानंतर खऱ्या अर्थाने आताचा त्याचा कट्ट प्रवास झाला असं मी सांगेल पण राजेशाही प्रवासाचा आता सुरू होत असं मला वाटत कारण आम्ही देखील बघितलं कारण माझा वर्धा निश्चित आहे म्हणजे राजाने काही केलं तरी मी त्याच्या सदैव पाठी असतो पण पहिल्यांदा जेव्हा मी आमदार म्हणून निवडून आलो ती रात्र राजाने जेलमध्ये काढली म्हणजे कस्टडीमध्ये काढली आणि ह्याची आठवण निश्चित एक आमदार म्हणून किंवा त्याचा एक नेता म्हणून माझ्या मनात कायम राहील दुसऱ्या निवडणुकीमध्ये तरी खऱ्या अर्थाने जल्लोष त्या मतदान निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये बघितलाय तो एक वेगळा आनंद होता ते मी आपल्या डोळ्याने बघितलं पण राजाने अनेकांना मदतीचा हात दिलाय मग सर्वसामान्यातला माणूस म्हणून का बोललो की कुठलीही व्यथा ऐकनंतर न्याय देणं कदाचित एखादी गोष्ट फटीनं दोन हात करणं ही आपली संस्कृती आहे ज्यामध्ये काय नवीन नाही आहे म्हणजे उद्या एखाद्या जर खरंच दोन हात दिले तो कोणी वाईट माझ्या चुकला त्याला दिलच पाहिजे नाही आहे ही आमची संस्कृती आहे त्याच्यामुळे कोणी कारण नाही आहे आहे पण खूप साथ आणि मग आता पन्नास वर्षानंतर खराखर पर वेगळं पर्व त्याचं सुरू होते आणि आमचा सगळ्यांचा आशीर्वाद शुभेच्छा त्याच्या पाठी निश्चित आहे आणि एक चांगलं जबाबदारी च भान ठेवून राजाने जिला देऊ म्हणून भूमिका बजावली राजकीय दृष्ट्या यश होण्यासाठी जिल्हा परिषद निश्चित आपण सगळ्या जोडून द्यायचा त्यामुळे कुठेही शंका घेण्याचं कारण नाही आहे जरी महायुतीमध्ये काही उलट झालं तरी चालेल पण ही शीट आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे त्याच्यामध्ये काय वाव नाही त्याच्याबद्दल काय करायचं मी नक्की करेल ती गणित आम्ही सगळी राहू पण ही शीट का तर या पुरडूस मतदारसंघाचे पूर्व इतिहास आम्हाला माहिती आहे आणि याच्यामुळे आम्ही खूप अन्याय आम्ही सह केली मंडळी आहोत आणि मग त्याचा दे न्याय देण्यासाठी राजा केनीचा प्रवास हा सगळ्यांनी अतिशय जवळून बघितला आहे कदाचित तीस वर्षापूर्वीचा राजाने सुरू केला त्यावेळेची ती इथली राजकीय परिस्थिती आणि आता पन्नास वर्ष होत असताना आताचा राजकीय काळ या जमीन आसमानचा फरक आहे त्यावेळेला एक शब्द तर चुकीच बोललं की हल्ला बोल व्हायचा आता मोबाईल वर काही जरी बोललं तरी काही होत नाही अशी परिस्थिती आणि अशा काळामध्ये राजाने खऱ्या सगळ्यांना घेऊन राजकीय प्रवास सुरू केला आम्ही देखील राजा ती पक्ष परिवर्तन केलं जरूर पण त्या त्यावेळे ती राजकीय परिस्थितीला अनुसरून आम्ही नक्की केलं तर मनाने हिंदुत्वात जाणारे मानणारे असल्यामुळे शिवसेन जन्म झाला आणि हा प्रवास कार्यात इतवर्ष सुरू झाला राजाचे अनेक कार्यक्रम प्रतिवर्ष आपण बघतो त्याचे स्वयंभावी संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी खूप मोठे कार्यक्रम राजा कार्यात घेत असतो अनेकांचा सन्मान मान सोहळा या ठिकाणी तो साजरा करतो असा बराच प्रवास राजाचा सांगता येईल पण मला एक दिवसात जाईल पण खरं सायकलवर झालेला प्रवास आज खऱ्या अर्थाने एक ने दोन ने तीन फोर व्हीलर गाड्यांमध्ये होतो याचा अभिमान आहे एवढाच एवढा झाला पाहिजे अशी माझी दिशे धारणा आहे असं मत अजिबात नसतं कार्यकर्ता मला नेहमी असं वाटत की कार्यकर्त्यांनी ने नेत्याच्या खांद्याला खांदा लावला पाहिजे इतका तो मोठा झाला पाहिजे असं माझं नक्की मत आहे ऋषिकाताईंची त्याला साथ लावल्यानंतर खऱ्या अर्थाने पन्नास वर्षा प्रवासामध्ये खूप मोठ परिवर्तन योगदान करण्यात झाले त्या कुर्डून जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व जनतेने मला आजपर्यंत आशीर्वाद रूपी जी साथ दिली ती साथ आणि त्या आशीर्वादाने आज इथपर्यंत पन्नासव्या वाढदिवसापर्यंत मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ते हा पन्नासवा वाढदिवस साजरा करतोय मी गेल्या तीस वर्षामध्ये सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये कार्यरत असताना इच्छा नसताना बदलायला लागलं कारण हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची एक शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ध्येयातून आम्ही या परिसरामध्ये आणि या विभागामध्ये अलिबागा कार्यक्षम आमदार महेंद्रशेठ शेठ यांच्या वीस वर्षापूर्वी मी संपर्कात आल्यानंतर जो त्यांनी चांगल्या वाईट दिवसामध्ये जी मला साथ दिली आणि आशीर्वाद दिले आमच्या मानसिकाई नव्हे असतील या घराणे जो आमच्यावर आशीर्वाद ठेवला मग तो कुठेही कसलाही तो प्रसंग आला तर अर्धा रात्री आम्हाला मदत करणारे आणि सर्व क्षेत्रामध्ये सहकार्य करणारे यांच्या आशीर्वादामुळेच आजपर्यंत या कोण जिल्हा परिषद मतदारसंघात विकास हजारो निधी सुद्धा ती महेंद्र शेठ दलवे यांच्याच आशीर्वादाने आज जी डिफेंडर म्हणून मी आज गाडी घेतली ती सुद्धा महेंद्र शेठ दलवे यांच्या आशीर्वादाने ती गाडी घेतलेली आहे आणि त्यांच्या माझ्या तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेक बरे वाईट प्रसंग आले होते त्या प्रसंगाला देंग्ण, करता आले नाही तर आम्ही वाईट सुद्धा कधी कोणाचं चिंतल नाही त्यामुळे आज या परिसरातील जनता आमच्या सोबत आहे आणि आमदार महेंद्र शेख दलवी शिवसेना पक्षाच्या पाठी जनता आहे कारण आम्ही जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो तेव्हा सुद्धा आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या विभागामध्ये एक नंबरचा ठेवला होता आणि आता शिवसेनेमध्ये महेंद्र शेठ दळवी हे दुसऱ्यांदा आमदार झाले कारण दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आमदार होण्याचा मान शेतकरी कामगार पक्षालाही कधी अजूनपर्यंत मिळालेला नाही माझ्या माहितीप्रमाणे त्याप्रमाणे पर, दुसऱ्यांदा आमदार शेतकरी कामगार पक्षाचा झाला तिसऱ्यांदा आमदार शेतकरी कामगार पक्षाचा कधीही लागोपाठ झालेला नाही तसंच आमदार महेंद्र शेठ न हे दुसऱ्यांदा झालेले आता तिसऱ्यांदा जी निवडणूक येईल त्या तिसऱ्यांदा निवडणुकीमध्ये खरा अलिबाग मुरुड मतदारसंघाचा म्हणजे जे खरंच लोक स्वीकारतील तिसऱ्यांदा मान महेंद्रशेठ दर्वे यांना मिळेल त्याबद्दल येणाऱ्या घडामोडीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्ष जो का आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे आमची वाटचाल असेल अनेक वेळा अनेक प्रसंगातून या विभागामध्ये त्या तालुक्यामध्ये कि महेंद्र शेठ आणि राजा यांचा कुठेतरी फिनॅन्सला राजा पक्ष सोडे परंतु मी दुसऱ्यांदा सांगतो की महेंद्र शेठ दळवी आणि माझी घट्ट मैत्री आणि या मैत्रीला कधीही तारा जाऊन देणार नाही जरी कितीही काही प्रसंग आले तर मी घरी बसेन पण महेंद्र शेठ दळवी यांचे साथ सोडणार नाही सर्व या जनतेसमोर मी तुम्हाला वचन देतो आज मला आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित राहिला त्या सर्वच माता बंधू आणि भगिनीना मी भगिनीचे आभार व्यक्त करतो आणि तुमच्या पुढे सुद्धा तुमच्या आशीर्वादाने सर्व जनतेच्या आशीर्वादाने पुढे मी वाटचाल करेल आणि असाच सहकार्य सर्व माझ्या या विभागातले सर्व जनतेचा राहील अशी मी आशा बाळगतो आणि ते थांबतो जय हिंद जय महाराज